महाराष्ट्रातील सगळ्या मराठी I T एन्स म्हणजेच भावी I T I करणाऱ्या विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये I T आयच्या ॲडमिशनची म्हणजेच प्रवेश सत्राची सुरुवात झालेली आहे. त्या संदर्भातलं नोटिफिकेशन पण डी व्ही ई टीमार्फत त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरती त्यांनी डिस्प्ले केलेलं आहे. त्याचबरोबर त्याची एक आपल्याकडे पी डी एफ आहे, ती पी डी एफ मी तुम्हाला या व्हिडिओमधून शो करणार आहे. त्याचबरोबर या I T आयच्या प्रवेश सत्रासंदर्भात म्हणजेच ॲडमिशनच्या संदर्भामध्ये आता ही सिरीज आपली कंटिन्यू पुढे राहणार आहे. ॲडमिशनपासून तर तुमचा तो ॲडमिशन फॉर्म कसा रजिस्टर करायचा आहे, त्यानंतर तुम्ही त्याचा व्हेरिफिकेशन कसं करायचं आहे, त्यानंतर तुमचा फर्स्ट राऊंड म्हणजे तुमची पहिली फेरी जी चालू चालू होणार आहे त्यामध्ये तुम्हाला तुमचा ऑप्शन कसा भरायचा आहे ट्रेडचा, त्याचबरोबर तुमच्या I T आयचा आणि त्याचा क्रम काय असायला पाहिजे, ह्या अशा अनेक गोष्टींची आपण ही सिरीजच इथून पुढे स्टार्ट करणार आहोत. ठीक आहे. आणि हे सर्व करत असताना डी व्ही ई टीमार्फत ज्या काही गाईडलाईन्स त्यांनी प्रोव्हाइड केलेल्या आहेत, त्याचबरोबर डी जी टीमार्फत ज्या काही गाईडलाईन्स वेळोवेळी निर्देशित होणार आहेत त्या गोष्टींचं आपण पूर्ण अवलोकन करूनच या सगळ्या गोष्टींचं वर्किंग करणार आहे. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया नोटिफिकेशन. हे डी व्ही ई टीमार्फत एक नोटिफिकेशन आपलं प्रवेश सत्रासंदर्भातलं ऑगस्ट दोन हजार पंचवीस या संदर्भातलं त्यांनी परिपत्रक जारी केलेलं आहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या प्रवेश सत्रासाठी. तर ही जस्ट पंधरा मेपासून प्रोसेस चालू झालेली आहे. व्हिडिओला थोडासा आपला उशीर झाला आहे, पण तरीसुद्धा अजूनही आपण या सगळ्या काही गोष्टींच्या अनुषंगाने फॉर्मचं वर्किंग करू शकतो. तर बघा, हे नोटिफिकेशन आहे कौशल्य रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभागामार्फत, म्हणजेच जो विभाग आहे स्किल डेव्हलपमेंट अँड एंटरप्रिनरशिपचा, त्या अंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय म्हणजेच डी व्ही ई टी ह्यामार्फत ही सगळी ॲडमिशन प्रोसेस राबवली जाते. त्यांचं अधिकृत वेबसाईट जे आहे प्रवेश सगळ्या संदर्भामध्ये वर्किंग करण्यासाठी, तरीही ती वेबसाईट आहे ज्यावर तुम्हाला सगळं काही काम करायचं आहे, तुमचा ॲडमिशनचा फॉर्म भरायचा आहे. I T I admission portal, that is H T T P S semicolon sorry full colon slash admission dot D V T dot G V O dot in. तर या वेबसाईटवरती तुम्हाला या सगळ्या प्रवेशाची प्रोसेस करायची आहे, म्हणजेच ॲडमिशन प्रोसेस करायची आहे. तर काय आहे ॲक्च्युअल टेक्निकल जर वर्ड बघायला गेलं, I T आयमध्ये तुम्ही कोणत्या कोर्ससाठी ॲडमिशन घेणार आहात, तर शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत म्हणजेच क्राफ्ट्समन ट्रेनिंग स्कीमच्या अंतर्गत तुम्ही I T आयमध्ये ॲडमिशन घेणार आहात. आणि कोणत्या वर्षासाठी, तर ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सेशनसाठी. ठीक आहे, तर ही प्रोसेस पंधरा मे दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे. ठीक आहे, आणि नेक्स्ट आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अर्ज करण्याची पद्धती काय आहे ह्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी मेन्शन केलेली आहे. आता हे सर्व जे काही त्यांनी गाईडलाईन्स दिलेले आहेत तर आपण ह्या एका स्पेशल व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये मी ते गोष्टी सांगणार नाही, कारण अननेसेसरी हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि तुम्हालाही बघण्यासाठी तेवढा कटाळा येईल. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आता एक धावता आढावा जर घ्यायचा झाला तर या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला जे महत्त्वाचं महत्त्वाचं आहे मी ते सांगणार आहे. पहिलं आपण बघितलं की ऑफ ऑफिशियल वेबसाईट काय आहे, त्यानंतर तुमचे कोणत्या स्कीमच्या अंतर्गत ॲडमिशन होणार आहे, ॲडमिशन प्रोसेस कधीपासून सुरू झालेली आहे. ठीक आहे. आता याच्यावरती त्यांनी अर्ज करण्याची पद्धती सांगितलेली आहे, ती आपण नेक्स्ट व्हिडिओत बघणार आहोत. ठीक आहे. महत्त्वाचं आता या व्हिडिओमध्ये बघायचं काय तर आपल्याला महत्त्वाच्या तारखा. ठीक आहे. तर बघा, प्रवेशाचे वेळापत्रक त्यांनी या इथे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये पहिला पॉईंट काय आहे, ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे. तर कधीपासून करायचं आहे, तर पंधरा मेपासून करायचं आहे. ठीक आहे. पंधरा मेपासून अर्ज आपल्याला करायचा आहे. पण त्या अर्जामध्ये काय काय करायचं आहे त्यांनी पॉईंट मांडलेला आहे. काय तर ऑनलाईन पद्धतीने प्रवेश अर्ज भरणे म्हणजे रजिस्ट्रेशन करणे. ठीक आहे. त्याचबरोबर अर्जात दुरुस्ती करणे, म्हणजेच काही जर का तुम्हाला वाटलं की फॉर्म भरला आहे पण त्याच्यामध्ये काहीतरी चुकलं आहे थोडंफार, तर ते एडिट पण तुम्हाला करता येईल ते पंधरा मेच्या दरम्यान. ठीक आहे. त्याचबरोबर प्रवेश अर्ज शुल्क जमा करणे, म्हणजे जे काही आता तुम्हाला ॲडमिशन प्रोसेससाठी लागणारी फी आहे, ठीक आहे, तर ती फीस जमा करणे. तर हे कधीपासून सुरू होणार आहे, तर पंधरा मेपासून जे काही सुरू झालेलं आहे. नेक्स्ट पुढची स्टेज आहे आपली सेकंड, तर ती आहे प्रवेश अर्ज निश्चित करणे. काय करणे, प्रवेश अर्ज निश्चित करणे. तर ती पंधरा मेपासूनच होणार आहे. म्हणजे तुम्ही एखादा फॉर्म भरला आहे ॲडमिशनचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जाणवलं की बाबा काहीतरी करेक्शन आहे, करेक्शन केले, त्याच्यापुढे काय, तर त्यानंतर मग नेक्स्ट आहे कन्फर्मेशन म्हणजेच निश्चितीकरण. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की अर्ज स्वीकृत केंद्रात म्हणजेच जवळच्या आपल्या I T आयमध्ये ज्या काही शासकीय I T I असतील आणि खाजगी I T I असतील, म्हणजे प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट, कुठल्याही I T आयमध्ये जाऊन तुम्ही हे सगळं करू शकता. अदरवाईज तुमच्याकडे जर स्वतः इंटरनेटची सुविधा, त्याचबरोबर कॉम्प्युटर पी सीची सुविधा असेल तर तुम्ही स्वतःसुद्धा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन या सगळ्या गोष्टी करू शकता. ठीक आहे. तर सेकंड स्टेज काय आहे त्यांची, अर्ज स्वीकृती केंद्रात राज्यातील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत मूळ कागदपत्रांच्या तपासणीनंतर प्रवेश अर्ज निश्चित करणे. म्हणजे मला सांगायचं काय आहे की तुम्ही या प्रोसेसपर्यंत स्वतः घरून किंवा तुमच्या लेवलला करू शकतात. म्हणजे कन्फर्मेशन आहे, त्या कन्फर्मेशनसाठी तुम्हाला जवळच्या I T आयमध्ये तुम्हाला व्हिजिट करावं लागणार आहे. तुमच्या जवळची कुठला I T I असेल ते की मग आता प्रायव्हेट असतील किंवा मग गव्हर्नमेंट असतील, प्रायव्हेट I T I किंवा गव्हर्नमेंट I T I, दोघांपैकी कुठेही भेट द्यायची जवळच्या I T आयला आणि तिथून तुमचा हा जो फॉर्म आहे तो कन्फर्मेशन करायचा आहे. ठीक आहे. पण कन्फर्मेशन करायला जाताना काय करावं लागणार आहे, मूळ कागदपत्रांच्या तपासणीसाठी तुम्हाला ते मूळ कागदपत्र न्यावं लागणार आहेत. ठीक आहे. आणि ती कागदपत्र कोणकोणती आहेत त्याची यादी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूत. ठीक आहे. सेकंड स्टेज तुमची ही राहणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट काय आहे, पंधरा मे ते पंचवीस मे दरम्यान. हे सगळं कधी घड घडणार आहे, पंधरा मे ते पंचवीस मे.
ठीक आहे, पंचवीस मेपर्यंतच राहणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची राऊंड म्हणजेच कॅप राऊंडची जी सुरुवात आहे ती सुरुवात होणार आहे पहिल्या प्रवेश फेरीची सव्वीस मेला. कधी होणार आहे तर सव्वीस मेला. तर त्यामध्ये काय करणार मग तुम्ही, प्रवेश अर्ज शुल्क भरल्यावर, म्हणजे जो काही आता आपण इथे शुल्क भरला, ठीक आहे, त्याच्यानंतर पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे. म्हणजे तुम्हाला जो तुमचा महत्त्वाचा पॉईंट आहे तो हा आहे की तुम्हाला कुठल्या ट्रेडला ॲडमिशन घ्यायची आहे, तो ट्रेड प्लस ते कॉलेज किंवा मग I T I, ज्या I T आयला तुम्हाला तो ट्रेड घ्यायचा आहे तो. उदाहरणार्थ मला आता एक्स वाय झेड म्हणजे fitter, turner, machinist, electrician, wireman, जो कुठला तुमचा तो ट्रेड तुम्हाला घ्यायचा आहे त्याचा प्राधान्यक्रम तुम्हाला लावायचा आहे की बाबा मला फर्स्ट प्रिफरन्स आहे माझा फिटरचा, आणि फिटरचा माझ्या घराजवळ कुठलं I T I आहे त्या I T आयमध्ये फिटर आहे का, तर मी ते चेक करेन. ठीक आहे, आणि त्याच्यामधलं मग तो फिटर ट्रेड कोणता तर फिटर, आणि I T I कोणतं तर माझ्या घराजवळ होतं जे कुठलं असेल ते, तुमचं गाव जे आहे ते. ठीक आहे, असं तुम्हाला प्राधान्यक्रम लावत न्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही पहिल्या नंबर तो ट्रेड, त्याचा I T I, त्याच्यानंतर दुसरा ट्रेड, ठीक आहे, त्याचा I T I कुठल्या I T आयमध्ये तो, तिसरा ट्रेड महत्त्वाचा तुमचा, त्याचा I T I, आणि तुम्ही same trade different college, same college किंवा डिफरंट ट्रेड असं वेगवेगळं कॉम्बिनेशन करू शकतात. याचा डिटेल आपण एक व्हिडिओ बनवूयात की कुठला ट्रेड निवडायचा आहे आणि कुठला I T I निवडायचा आहे. ठीक आहे, या संदर्भातला एक आपण नंतर व्हिडिओ बनवूयात. नेक्स्ट काय महत्त्वाच्या काही सूचना आहेत याच नोटिफिकेशनमध्ये, कशाच्या बाबतीमध्ये, तर बघा की मला जे जे महत्त्वाचे पॉईंट्स वाटत आहेत त्याच्यामध्ये मी तेवढेच तुम्हाला एक्सप्लेन करणार. अदरवाईज बाकीच्या गोष्टी तर तुम्हाला जनरलाइज आहे की तुमचा पासवर्ड असेल, तुमच्या जे काही रजिस्ट्रेशन झाल्यानंतरचा तो कोणासोबत शेअर करायचा नाही, जेणेकरून तुमची छेडछाड होणार नाही कुठल्या गोष्टीमध्ये. ठीक आहे, तुमचं जे काही रजिस्ट्रेशन तुम्ही करणार आहात त्या बाबतीमध्ये तुम्हाला एक admission log in I D मिळतो, त्याचबरोबर एक पासवर्ड मिळतो. तर त्या तो थोडासा सेन्सिटिव्ह विषय असतो, तुमच्या प्रायव्हसीचा तो भाग असतो, म्हणून तो तुम्ही जनरली जे कोणी ऑथेंटिक पर्सन्स असतील त्यांच्या व्यतिरिक्त कोणालाही शेअर करू नका. ठीक आहे, नेक्स्ट काय आहे बघा, काय काय वेळेला काय होतं की रेग्युलर जागांमध्ये ॲडमिशन्स फुल होतात. ठीक आहे, गव्हर्नमेंट जसं की जनरली गव्हर्नमेंट I T आयचा प्रॉब्लेम होतो की बऱ्याच जणांची इच्छा असते गव्हर्नमेंट I T आयला ॲडमिशन घेण्याची, पण तिथे काही जागा अवेलेबल नाही होत. मग शासनाने काय केलं आहे तर पी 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 अंतर्गत म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या अंतर्गत तिथे काही अडीचशे I T I आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, जिथे वीस टक्के जे जागा आहेत ना, जवळपास वीस टक्के जागा, त्या जागा I M C म्हणजेच एक प्रकारे आपण जसं मॅनेजमेंट कोटा म्हणतो त्या मॅनेजमेंट कोट्यासाठी असतात. पण ह्या मॅनेजमेंट कोटा टाईप जरी असलं म्हणजे फीज आकारली जाणार याच्यावरती, पण मॅनेजमेंट कोटा टाईप जरी असलं तरी कुठली मॅनेजमेंट होत नाही, तिथेसुद्धा मेरिटच बघितलं जातं. म्हणजे जरी तुम्ही फीज भरणार आहात तिथे जर तुम्ही फीज भरणार आहात तरीसुद्धा तिथे तुमचं मेरिट बघितलं जाणार आहे, त्याची वेगळी मेरिट लिस्ट लागते. म्हणजे रेग्युलरची एक वेगळी मेरिट लिस्ट, त्याच्यानंतर हे फीज भरणाऱ्यांची एक वेगळी मेरिट लिस्ट, असा एक तिथे क्रायटेरिया लावला जाणार आहे. आणि ती जी पी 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 अंतर्गतची वीस टक्के पदं असणार आहे तर त्यांच्यासमोर ते मेन्शन राहणार आहे की fitter I M C, welder I M C. आता हे I M C म्हणजेच काय तर इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूट एक सेकंड तुम्हाला क्लिअर दिसेल त्या हिशोबाने मी आता दुसरीकडे करतो. हे हे I M C म्हणजेच की इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटी, म्हणजे त्या त्या I T आयच्या लोकल लेवलच्या ह्या कमिटीज असतात ज्यांच्यामार्फत ह्या वीस टक्के जागांचं पूर्ण मॅनेजमेंट केलं जातं, पूर्ण प्रशासन सांभाळलं जातं. ठीक आहे, पण गव्हर्नमेंटचा एवढा पारदर्शक हेतू आहे की त्याच्यामध्ये सुद्धा कुठल्या प्रकारचं काळाबाजार होत नाही. ठीक आहे, त्यासुद्धा मेरिट लिस्ट लागतात. रेग्युलर जागांचं पण मेरिट बेसवरच सिलेक्शन होतं मुलांचं, आणि ज्या काही इन्स्टिट्यूट म्हणजे I am सीच्या जागा असतात त्यांचं पण मेरिट बेसवरती सिलेक्शन होतं, जिथे फीज आकारली जाते. तर हा I M C concept आहे. ठीक आहे, त्याचबरोबर नेक्स्ट पुढचं काय असणार आहे की तुम्ही प्रवेश घेताना काही गोष्टी काही म्हणजे जसं की तुम्हाला माहिती असतील किंवा नसतील, पण त्या तुम्ही क्रॉस चेक करायच्या आहेत की जेणेकरून आता काही खाजगी I T आयमध्ये काय होतं की ट्रेड ॲफिलिएशन नसतं, म्हणजे त्या ट्रेडची संलग्नता नसते एन सी व्ही टीशी. म्हणजे जी कुठलं आपलं म्हणतो ना की बा गव्हर्नमेंट मला सर्टिफिकेटच पाहिजे, त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी आता तपासणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, तुम्ही ॲडमिशन घेतात कुठल्या तरी x Y Z I T आयला आणि त्याचं कुठेतरी ॲफिलिएशन नसतं, मग त्यानंतर तुम्ही त्या तिथल्या प्रशासनाला किती जरी बोलले, नंतर तुम्ही कुठे जरी काही पाठपुरावा केला तर त्या गोष्टी वापस येत नाहीत. म्हणून आताच ॲडमिशन घेताना हा विचार करायचा आहे की मी जिथे कुठे ट्रेड निवडतोय, जो ट्रेड निवडतोय, जो I T I निवडतोय, ठीक आहे, तो I T I आणि तो ट्रेड हा गव्हर्नमेंटशी ॲफिलिएट आहे का, गव्हर्नमेंटशी ॲफिलिएट म्हणजे गव्हर्नमेंटशी संलग्न आहे का, आणि गव्हर्नमेंट म्हणजेच कोणतं तर एन सी व्ही टी, राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषदेशी हा संलग्न आहे का, तरच मी तिथे ॲडमिशन घेईल, अदरवाईज अदरवाईज मी ती ॲडमिशन घेणार नाही. का घेणार नाही? कारण जर त्या व्यवसाय अभ्यासक्रमाची तुकडी एन सी व्ही टीशी संलग्न आहे का ते N C V T M I S पोर्टलवर तुम्ही चेक करणार. ठीक आहे, पण जर ही जर का ती तुकडी गव्हर्नमेंटशी संलग्न नसली तर तुम्ही त्या तुकडीत प्रवेश घेतलेला, आता इथं बघा त्यांनी मेन्शन केलं की तुकडीत प्रवेश घेतलेल्या उमेदवाराची परीक्षा संचालनालयामार्फत घेण्यात येणार नाही. म्हणजेच गव्हर्नमेंट संचालनालय म्हणजे कोणतं आपलं जे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय आहे गव्हर्नमेंटचं डी व्ही ई टी, त्या एक्झाम हे त्या विद्यार्थ्यांची हे गव्हर्नमेंट एक्झाम घेणार नाही, म्हणून तिथे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून तुम्ही काही गोष्टी या स्वतः या क्रॉस चेक करायच्या आहेत. तसं तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमचं काम सोपं करण्याचा प्रयत्न करणारच आहोत. तरीसुद्धा तुम्ही तुमच्या लेवलला N C V T M I S या पोर्टलवरती माहिती बघायची आहे आणि त्याचबरोबर admission dot D V T dot G O वर बघायचं आहे आणि N C V T M I S. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाकीच्या गोष्टी आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तोपर्यंत आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे ज्यावरती आपण गव्हर्नमेंटच्या संदर्भातल्या सगळ्या ॲड्स कव्हर करतो. I T I pass out झालेले, त्याचबरोबर I T I ज्यांचं सुरू आहे त्यांच्यासाठी काही शासकीय ॲडव म्हणजे कुठल्या काही जाहिराती येतात पदभरतीच्या, त्या संदर्भातही आपण पूर्ण माहिती प्रोव्हाइड करतो. आणि अप्रेंटिसशिप म्हणजेच सं जे काही शिकाऊ उमेदवार आहेत त्यांना अप्रेंटिसशिपच्या संदर्भातले बी माहिती आपण त्या चॅनलवरती कव्हर करतो. म्हणून C S N I T N S असं तुम्ही तुमच्या टेलिग्राम चॅनलला जर का टेलिग्रामच्या ॲपवरती टाईप केलं तर तुम्हाला हे आपलं चॅनल तिथे दिसून जाईल. आणि त्यानंतर नेक्स्ट म्हणजेच की आपलं यूट्यूब चॅनलसुद्धा, ज्यावर तुम्ही आता हा व्हिडिओ बघताय, तर ह्या यूट्यूब चॅनलवरती पण आपण बऱ्यापैकी सगळे व्हिडिओज कव्हर करणार आहोत, तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करणार आहोत. हेतू फक्त आपला एकच आहे की शासनाचं जे काही पूर्ण स्कीम्स आहेत, शासनाचं जे काही एफर्ट्स आहेत ग्रामीण क्षेत्रातल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी, ते आम्हाला साध्य करायचं आहे. म्हणजे शासनालासुद्धा एक मदत होईल आणि ग्रामीण क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना पण ह्या गोष्टींचं कनेक्शन होईल. शासनाची बी जी काही योजना आहे तीसुद्धा चांगल्या प्रकारे आपण ग्रामीण क्षेत्रापर्यंत पोहोचू शकू. तर धन्यवाद, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.